नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे तूर बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर आजच आपले चॅनल सबस्क्राईब करा. बाजारामध्ये नवीन तुरीची आवक वाढलेली आहे, तर काही बाजार समितींनी तुरीला उच्चांकी दर दिलेला आहे. तर चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बाजार समिती कारंजा या ठिकाणी 1500 क्विंटल अवकाळी, जास्तीत दर 9,910 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 9,200 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती रिसोड या ठिकाणी 2150 क्विंटल अवकाळी, जास्तीत दर 9,140 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 8,965 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती हिंगोली या ठिकाणी 135 क्विंटल अवकाळी, जास्तीत दर 9,110 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 8,705 रुपये क्विंटल, जाते गज्जर तूर. पुढील बाजार समिती सोलापूर या ठिकाणी 405 क्विंटल अवकाळी, जास्तीत दर 9,360 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 8,900 रुपये क्विंटल, जाते लाल तूर. पुढील बाजार समिती लातूर या ठिकाणी 10,237 क्विंटल अवकाळी, जास्तीत दर 9,500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 9,300 रुपये क्विंटल, जाते लाल तूर.